मित्रांनो बघा, भाऊसाहेब जाधव यांच्या दावणीवरती आहे. दावणीवरती बैल बघा, फुल पॉवरचे ताकदीचे बैल तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, मागून पुढून तुम्हाला पेटे दाखवतो बैलांचे. ताकदी बघा, मागे मांड्या बघा बैलांच्या, एक नंबर. ठिकाणमध्ये कोणताही घ्या, क्वालिटीचं आहे. आता तिकडे चालू व्यापारी तो व्यापारी सौदा आहे. तुम्ही बघू शकता जोड, क्वालिटीची जोड. आता झुपायची पण मित्रांनो गॅरंटी राहील सगळी संपूर्ण. घ्या भाऊ, थोडं पुढे घ्या घ्या. या बघा मित्रांनो बैल, एक पाचला मागतो दोन बैल मित्रांनो, दोघे सफेद बैल तिकडचे एक लाख पाच हजाराला मागताय ते. तुम्ही बघू शकता. बघा बैल, बघा बैलांचे पेटे बघा, मागे क्वालिटी बघा, एक नंबर एकदम. तेल टाकल्यावर निचरेल मित्रांनो, असं क्वालिटी तुम्हाला बैलांची बघायला भेटेल. अजून इकडे पण तीन आहेत. आता दोन बैलांचा सौदा चालू आहे. इकडचे जे दोन बैल सफेद, हे एक पाचला मागितलं व्यापाऱ्याने मागितलं मित्रांनो एक पाचला. बघा आता व्यापार व्यापारी सौदामध्ये मित्रांनो व्यापाऱ्याला थोडं कमी कमिशन म्हणजे कमी नफा असतो. तर हे बघा मित्रांनो. शेठ नमस्कार, किती बैल आपल्याकडे आज?
नमस्कार. बैल आपल्याजवळ दहा बैल आहे, पाच जोड्या आहे, पाच जोड्या.
दहा बैल आहे, पाच जोड्या. बरं, काय किंमत सांगता जोडीची?
गावरान खिलारी आहे, सहा सहा दाती आहे.
हां
त्यांचे सांगायचे पंच्याण्णव हजार रुपये.
बरं,
गिरेक समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल, यावर होऊन जाईल.
होऊन जाईल.
गरीब तेवढेच, चालायला एकदम सूत्रबन, कोणालाही द्या हातात, बाई माणसाला सोडू द्या, काही अडचण नाही.
हां बरं चालेल. इकडं
हे चार चार जाती वासर आहे, गाड्या वखराची भाषा आहे यांची सुद्धा.
हे चारशे जातील. हां
त्यांचे सांगायचे एक लाख पाच हजार रुपये, व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल.
हां
एक्क्याण्णव हजारला फायनल सोडून देऊ आपण.
एक्क्याण्णव.
सांगायचे एक लाख पाच हजार रुपये.
बरं.
हे वासरांची मागणी झालेली पंच्याऐंशी हजारला, एक लाख अकरा हजार रुपये सांगितले.
हां
पुरे मंडीत अशी वासरं सारखे वासरे नाही.
दाताला कसे? बरं बरं.
आणि जुपणीला बी एकदम रजिस्टर आहे.
हां
आणि कोणत्याही बाई बाई माणसाला सोडू द्या, पोरांना सोडू द्या, काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही.
हा, यांचे एक लाख अकरा हजार रुपये, पंच्याऐंशी हजारची मागणी झालेली आहे.
काय म्हणलं यांचं? हो बरं.
व्यवहारात आता कमी जास्ती करून टाकू आपण.
दाताला काय सासा आहे का?
दोन दोन दात वासर आहे, दोन दोन आहे.
दोन दोन आहेत? क्या बात आहे.
हा हा बघ, हा दात आहे, आता एक दात पाडलेला आहे.
आदत आहे. बरं,
गाड्याला कोणतीही बाजूने छकड्याला चालू आहे, चालू आहे.
चालू आहे.
त्याची जोड तर दिला आपण एक्केचाळीस हजारला, आपण मागते छत्तीस हजारला, पंचेचाळीस हजार सांगितले.
हो बरं. इकडे
तो दोन दात आहे, याचे बेचाळीस हजार रुपये सांगायचे, बेचाळीस हजार रुपये, छत्तीस हजारला फायनल देऊन टाकू आपण.
याचं काय सांगता? बेचाळीस सांगायचं. बरं
एकदम रिजनेबल किंमत आहे आपल्याजवळ.
मित्रांनो, आठ दिवशी आठ दिवशी कधीही फोन करा, बाजार असो आठ दिवशी असो, तुम्हाला कधीही माल भेटेल यांच्याकडे.
सांगायचे काय दिवस सोडतात ते कधी, हा कधी फोन करा, माल भेटेल आपला.
बुरा भाऊ, बुरा शेठ, सलमान शेठ, चाळीसगावचे नामांकित व्यापारी आहेत मित्रांनो.
व्हिडिओ बैलांवर मारा. अरे वासर सोड रे. हा तो निळा वासरू आहे.
हां निळा असो.
हा दोन दात आहे तो बी.
बरं, काय सांग?
हा फक्त सत्तावीस हजारला आहे.
फक्त सत्तर हजार ना?
सत्तावीस हजारला आहे फक्त.
बरं,
सांगायचे बत्तीस हे सत्तावीस हजारला आहे.
सत्तर.
व्यवहारात हजार दोन हजार तुमचे युट्यूब तर्फे आले तर दोन तीन हजार डिस्काउंट देऊ आपण.
हां बरं
कोणत्या व्यवहारात दोन तीन हजार डिस्काउंट देऊ आपण तुमच्या थिरो आले तर.
बरोबर बरोबर चालतं. हे बघा मित्रांनो, वासरं सोडून दाखवले.
दोन दोन दाती.
तर मित्रांनो इकडे चालू आहे सौदा आनंदा जाणे यांच्या दावणीवरती. किती जोड्या पाहताय माहित नाही. कस्टमर दिसतंय इथं बघा, कस्टमरांची लाईन. आणि इकडे दावणीवरती बैल बघा तुम्ही. हे बघा बैलांची क्वालिटी. हे बघा, ए हो हो वस्तू एक नंबर मित्रांनो. इकडे पण ही जोडी बघा, क्वालिटी घ्या ना, कर पुढे घ्या ना थोडं. हे बघा बैल, हे बघा मित्रांनो बैलांची क्वालिटी. क्वालिटीचे बैल टोटल तीन जोड्या दिसतात इथं आपल्याला, सहा बैल, सगळी क्वालिटी एक सारखी मित्र, एक सारखी क्वालिटी मित्रांनो.
सारखी आहे, एक सारखी आहे.
इकडे चालू व्यापारी तर व्यापारी सौदा वाटतं मित्रांनो, असो त्यांचा सौदा आपल्याला दाखवतोय येणार नाही कसं काय, तरी पण आपण फक्त करण बोला किमती विचार. भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
बरं, आता काय किमती बैलांची आपल्या?
हे दोघी सहा सात ते यांची सांगायला एक लाख साठ हजार.
एक लाख साठ, दोघी सहा सहा आहे हा मित्रांनो, एक लाख साठ आहे किमती लक्षात ठेवा.
ती सहा
त्याच्यानंतर इकडे ही
ती बी सहा सात ती तीनची बी एक साठ,
एक साठ यांची. बरं, हा इकडे हे हे बी सहा एक साठ.
तीनची बी एक साठ, ती बी सहा सहा आहे.
क्या बात आहे मित्रांनो, एक साठच्या भावाने तिघी जोड्या आहेत.
मालच मालच सारखा आहे, त्याच्यामुळे किमती बी सारखी आहे.
बरं
कुठं जसं बदल नाही, बैला दाताला सुद्धा बदल होणार नाही.
बरं, तर मित्रांनो चला, जे सांगितलं ते तुम्ही इथं समोर आल्यावर बघू शकता. आता त्यांचा थोडा या धंद्याचा टाईम आहे म्हणून आपण एवढं सहाच्या सहा बैलांचे दात बघायला मित्रांनो बघणार नाही, तुम्ही समोर आल्यावर बघून घ्या. तर त्यांनी सहा सहा सांगितलं आहे आणि किंमत जरी एक साठ सांगितलं असेल तर मित्रांनो एक साठ कोण देत नाही, सौद्यावरती कमी होऊन जाईल, काही टेन्शन नाही. हां, क्वालिटी एकदम पांढरे शुभ्र बैल, स्वच्छ बैल तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. हे बघा शिंगडी सारखी सारखी सारखा.
सगळंच सारखं आहे बैलांचं.
हे बघा, काय टेन्शन नाही, हातापायात तुम्ही बघून घ्या. हे बघा आता सहाच्या सहा बैलांचा सौदा इकडे चालू आहे, व्यापारी तो व्यापारी सौदा.
नाही
आणि मित्रांनो यांच्यामध्ये अंतर बऱ्यापैकी असतो व्यापाऱ्यामध्ये, कारण की त्याला देखील नफा काढायचा असतो.
बैल नाही, बैल कुठे पंच्याहत्तर ले.
हे बघा, हे बघा मित्रांनो, आजच्या बाजाराचा व्यापाराचा पट्टा बघायला म्हटलं तर तुम्हाला इकडे थोडा आज बैल कमी बघायला भेटेल, कारण की मित्रांनो बैल तुम्हाला जास्त कुठे बघायला भेटणार माहिती का, शेतकऱ्यांच्या बाजारात. कारण की ऊसतोडीवाले हे आलेले आहेत. आता ऊसतोडीवाले आले असल्या कारण मित्रांनो बैलांची संख्या वाढलेली बऱ्यापैकी अजून आलेले आहेत, अजून बाकी यायची बाकी आहेत. तर तुम्हाला तो बाजार बघायचा असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आजच्या तारखेचा चाळीसगावचा बैल बाजार सर्च करा, एक जानेवारी दोन हजार सॉरी एक मार्च दोन हजार पंचवीसचा बाजार आपल्या चॅनलवर सर्च करा, तुम्हाला शेतकऱ्यांचा बाजार बघायला भेटेल. आपण तो देखील टाकलेला असणार आहे, लाईव्ह घेऊ किंवा मग ऑफलाईनमध्ये लाईव्ह घेऊ शक्यतो, तो पण तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो आता आपण दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आहे. भाऊ नमस्कार, किती जोडे आपल्याकडे आज?
आहे
पाच पाच जोडे आहे.
पाच जोड्या आहे का?
एक भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दोन हप्त्यापासून तुम्हाला फोन करू राहिलो, वर्धेवरून आलो आम्ही.
बरं बरं, हा मागच्या हप्ते फोन होता वर्ध्यावर ना, बरोबर.
ही जोडी घेतली
ही घेतली का मित्रांनो? बघा वर्ध्यावाल्यांनी ही जोडी घेतली. मित्रांनो चाळीसगाव भागामध्ये अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर या साईडनं भरपूर कस्टमरची पसंती चाळीसगाव बाजारासाठी आहे. आणि मित्र मित्रांनो इथून क्वालिटी देखील एक नंबर खरेदी करून घेऊन जातात. दादा बोराडे यांच्याकडनं आता ही जोडी खरेदी केलेली त्यांनी. भाऊ केवढ्यात घेतली?
एक लाख दहा हजाराची.
एक लाख दहा हजारची जोडी. कसं काय वाटली दादा?
एक नंबर जोडी.
एक नंबर आहे. बरोबर. दाम अगोदर पण दोन जोडे दिले.
जोड्या दिल्या आपण त्यांना.
आधी पण जो जोड्या नेल्या आम्ही.
बरोबर. आता मागच्या हप्त्याला तेव्हा पण गेले ते काही
हो, तर तुमचा आवाज बसून होता, तुम्ही आले नाही.
नाही, माझा आवाज खराब होता मागच्या हप्त्याला.
मागच्या हप्त्याला फिरून गेले ते.
हो ना हो ना हो ना, तब्येत खराब होती माझी त्याच्यामुळे.
हो, वापस गेलो तो.
मित्रांनो मागच्या आठवड्यात तब्येत खराब असल्या कारणाने आलो नव्हतो. त्यांचा फोन होता मला. ते बघा एक लाख दहा हजाराला. दाताला किती आहे? सहा सहा आहे. चार दात सहा दात. मित्रांनो चार दात सहा दात बघू शकता तुम्ही. एक लाख दहा हजार जोडी भेटलेली आहे. वर जाऊन आलेले आहेत. अजून तुम्हाला इकडे जोड्या बघायला भेटेल. ती एक आहे, ही एक आहे, ते तिकडे एक आहे. हे बघा दादा भाऊ कितीला दाताला आहे?
हे चार चार जाते यांचे सांगायला एक चाळीस आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त.
चार चार आहे. काय ऑफर यांच्यावाली? व्यवहारात होऊन जाईल, काय टेन्शन नाही.
ही सांगायची किंमत असते.
बरोबर. मित्रांनो सांगायची किंमत एक चाळीस, व्यवहारात होऊन जाईल कमी, काय टेन्शन नाही.
त्यांची एक लाख दहा आहे सांगायला.
एक लाख दहा. बरं मित्रांनो यांची एक लाख दहा. दाताला किती आहे? चार चार आहे. त्यांची यांची एक चाळीस.
हा, त्यांची एक चाळीस आहे सांगा.
हे दाताला.
दोन दोन
बरं आज सगळे वासरं आणले मित्रांनो. वासरे बघा वाढणारा. मित्रांनो हा वाढता पैसा आहे, हा पैसा वाढणारा असणार आहे. सहा दातमध्ये कर्जातमध्ये पैसे वाढतील, तुम्ही बघू शकता. आता त्याची त्याची पसंती असते, कोणाला कसं आवडतं काय आवडतं. इकडं पण सौदा चालू आहे, तुम्ही बघू शकता. इकडे पण सौदा चालू आहे. हे बघा
केले
मित्रांनो आता हे बघा इकडची पण दुसरी जोड घेतली. केवढा घेतली होती तुम्ही?
ते बैल देऊन वी- एकवीस हजार.
एक तुमचे बैल कुठे?
हे आपले बैल इकडे आहे.
इकडे मित्रांनो यांचे बैल इकडे. हे बघा हे
दोन तीन वर्षाच्या आधी नेले इकडे.
इथून नेले का?
हो, इथूनच नेले.
बरं मित्रांनो हे दोन तीन वर्ष अगोदर नेल.
विठोबाजी आगोने जवळचे.
बरं बरं पिठू बागवान यांच्याकडनं घेतलं होते मित्रांनो हे दोन तीन वर्ष अगोदर.
हम्म.
आता हे दाताला पूर्ण असेल ना?
हो हो.
आणि ते चार आहे का?
नाही, ते दोन दोन दादा.
दोन दोन आहे.
हम्म.
वरून एकवीस हजार का मित्रांनो दिले वरून एकवीस हजार.
हम्म.
वर्ध्याला चालले मित्रांनो हे हे पण.
चारी बैल.
हो चार बैल. मित्रांनो बघा हे बैल दिला
आता द्या का
थांब थांब आता बोलू
राहुल भाऊ बोराडे यांनी दिला हा बैल.
बदला झालाय, बदला झाला, बदला झाला.
बदला झाला का? त्यांचा बैल त्यांचा बैल
बदल्याचा यार आहे, बदल्याचा रे बैल घरी आहे, वर द्याला.
बरं हां वरून नऊ हजार दिले.
हा घेतला आणि नऊ हजार वरून दिले. नऊ हजार वरून.
कुठलं गाव म्हणले?
वर्धो वर्धो भडगाव.
तालुका भडगाव तालुका.
हा.
बरं तुमचं नाव?
नारायण रतन पाटील.
ना नारायण रतन पाटील. बरं वरून नऊ हजार.
हो,
वरून नऊ हजार घेतले.
हा तसं राहुल भाऊ याची किंमत काय धरली तुम्ही?
आता म्हणजे कसं आहे, टिपायचं काम नाही, डायरेक्ट मोबाईल मध्ये आहे आता.
याची म्हणजे चाळीस हजार धरले आपण.
चाळीस धरली. हा मित्रांनो याची किंमत चाळीस धरली.
हो परवा
ही पण जोड आपली राहुल भाऊ.
हा, आपली.
हिचं काय सांगता?
तिचे सांगायला पंच्याण्णव हजार आहे.
पंच्याण्णव का?
नागरची बोली आणि गरीब आहे एकदम, एकदम गरीब आहे डायरेक्ट.
याची का? बरं, गरीब आहे का? मित्रांनो पंच्याण्णव सांगायची आहे, नागरची बोली राहील.
दोन गोरे दिले, ते विकले, ते गेले ते.
हां, दिले का दोघी गोरे?
गोरे होते दोन, दिले ते पासष्ट ला दिले, ते गेले ते.
कशी दिले? पासष्टला दिले का? हो.
काय जाहिरात आहे.
मित्रांनो आता आपण विठोबा जाधव यांच्या दावणीवरती आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं, बैल आज कमी दिसत आहे.
आज कमी आहे आपल्याकडे बैल.
बरं, इथून पुढे आपल्याकडे बैल राहतील, वाढतील?
वाढतील, आता पट्टे पडू राहिले ना, मग आता वाढतील.
हां, आता वाढतील.
हां, यांचे सांगायला पंच्याहत्तर हजार आहे.
बरं, काय किंमत सांगता यांची? सांगायला पंच्याहत्तर.
हां, व्यवहारात होऊन जाईल मागं पुढे.
बरं, दाताला पूर्ण असतील ना?
हो, करतात करू राहील.
करतात करतात कामाला ओके सगळं.
हो, ओके.
बरं, यांचं काय सांगता?
हे दोन दोन दात गोरे, यांचे एकाहत्तर सांगायचे, व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल मागं पुढे.
दोन दोन दहा दे. बरं, हे बघा मित्रांनो, यांची बी गॅरंटी राहील सगळी गाड्यांचं चालू.
हो, गाडीला त्याला चालू आहे. दोन दोन दात.
दोन दोन दात द्या, मस्त माप केलं दोन दोन दातमध्ये. गरीब आहेत ना?
हो, गरीब आहे.
सांगतो.